प्रमाणे.
अध्यक्ष महोदय, पुणे शहरात माझा हडपसर मतदारसंघ आहे आणि माझ्या हडपसर मतदारसंघामध्ये कोंढवा हा भाग आहे. या कोंढवा भागामध्ये प्रचंड मोठी लोकसंख्येची घनता आहे आणि ही घनता असल्यामुळं तिथं विद्युत पुरवठ्यामध्ये अनेकदा अडचणी निर्माण होत आहेत. संपूर्ण त्या कोंढवा परिसरामध्ये, मग त्याच्यामध्ये कोंढवा खुर्द असेल, कोंढवा बुद्रुक असेल, येवलेवाडी असेल, एन I B एमचा भाग असेल, शिवनेरी नगर असेल, त्याच्यानंतर आमचा पाच नंबर असेल, सहा नंबर असेल, बेचाळीस असेल, चोवीस असेल, नवाजीस असेल, सगळ्याच भागामध्ये वीज पुरवठा वारंवार खंडित होतो. आणि याचं कारण एक आहे की त्या भागामध्ये जे रास्तापेठ विभागाचं सेंट मेरी उपविभाग आहे त्याच्यामध्ये हा कोंढवा शाखा येते आणि प्रचंड असलेली ग्राहक संख्या, ही ग्राहक संख्या प्रचंड आहे आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्या शाखेचं विभाजन करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला दाखवू इच्छितो की आजपासून पाच वर्षापूर्वी बरोबर सव्वीस दहा दोन हजार वीस रोजी मी तत्कालीन जे मुख्य अभियंता होते त्यांना पत्र दिलं होतं की याचं विभाजन करा. त्यावेळी त्याची ग्राहक संख्या साठ हजार होती, परंतु पाच वर्ष पाठपुरावा करतोय, पाच वर्ष झाली तरी सुद्धा हा निर्णय झाला नाही. त्याच्यामुळं आता ती संख्या जवळपास ऐंशी हजाराच्या घरात जाऊन पोचलेली आहे. आणि आपल्याकडं जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे दोन हजार दहाचा जो नियम आहे त्याच्याप्रमाणे
प्रश्नावरती या, ही सगळी माहिती आहे. तुम्ही प्रश्नावरती या आता आपल्या संप
तर अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक असे प्रश्न आहेत की त्या ठिकाणी अतिशय अरुंद अशा गल्ल्या आहेत, त्याच्यामुळं ही जी विद्युत तारा आहेत ह्या लोकांच्या बाल्कन्यांपासून गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं सातत्याने अपघात होत आहेत, सातत्यानं त्याच्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. तर या विद्युत तारा हटवून अंडरग्राऊंड केबलिंग केलं जाईल का, हा माझा पहिला आपल्या माध्यमातून सरकारला प्रश्न आहे. दुसरा जो प्रश्न आहे तो असा आहे की त्या ठिकाणी जे सगळे बसवलेले बॉक्सेस आहेत, पावसाळ्यामध्ये त्या भागामध्ये पाणी साचतं आणि या बॉक्सेसमध्ये पाणी जातं आणि त्याच्यामुळं विद्युत पुरवठा खंडित होतो. मागच्याच वर्षी एक महिला पाण्यामध्ये करंट उतरल्यामुळे त्या ठिकाणी दगावली. तसंच याच बॉक्सचं झाकण नसल्यामुळं, गंजलेलं असल्यामुळं काम चालू असताना एक दहा वर्षाचा लहान बालकसुद्धा त्या कोंढवा परिसरामध्ये दगावलेला आहे. त्याच्यामुळं या सगळ्या ज्या काही तिथे त्रुटी आहेत याच्यासाठी आज जास्तीचा निधी देऊन या त्रुटी त्वरित दुरुस्त केल्या जातील का? तिसरा माझा प्रश्न आहे की उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की येवलेवाडी एक आणि कोंढवा एक असं दोन शाखा केल्या जातील, परंतु नियमाप्रमाणे वीस हजाराची ग्राहक संख्या असेल तर एक शाखा करता येते. ह्या एकाच शाखेचं म्हणजे बाजूच्या एन I B एममध्ये सव्वीस हजार सातशे ग्राहक आहेत, त्यांच्यासाठी तेवीस पदं मंजूर आहेत, वीस लोक काम करतात. लुल्लानगरला अठरा हजार ग्राहक आहेत, पंचवीस पदं मंजूर आहेत, पंधरा लोक काम करतात. कोंढव्यामध्ये ऐंशी हजार ग्राहक आहेत, एकोणतीस पदं मंजूर आहेत, प्रत्यक्ष कामावर पंचवीसच माणसं आहेत. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीचा विचार करून याचे पाच वर्षापूर्वी दोन मागितले होते, आता पाच वर्ष झाली तर चार शाखा केल्या जातील का?
येतो.
या प्रत्येकाची संख्या वीस हजारच्या वरती कायद्याप्रमाणे जाते. त्याच्यामुळे उत्तरात असं म्हटलं की आर्थिक त्या सगळ्या विभागाचं बघून केलं जाईल, पण संपूर्ण पुणे शहरामध्ये मुख्यमंत्री साहेब अशी परिस्थिती आहे.
उत्तरावरतीच काम होतं तुमचं, उत्तरावरतीच काम होतं.
त्यामुळे सगळ्या पुण्याचं हे एकदा पाहणी केली जाईल का आणि या विभागाच्या आणि उपविभागाच्या ज्या रचना आहेत त्या पुन्हा एकदा पुनर् सगळ्या केल्या जातील का आणि त्यानुसार कोंढव्याला एक उपविभागच केला जाईल का आणि त्याच्या आतमध्ये चार शाखा केल्या जातील का?
ठीक आहे,
हा तिसरा प्रश्न. आणि चौथा आणि शेवटचा अतिशय पॉइंटेड प्रश्न की पाच वर्ष पत्राला लागली, हे आज जेव्हा उत्तर दिलं जाईल त्यावेळी विहित कालमर्यादा सांगितली जाईल का, किती कालावधीत होणार आणि तोपर्यंत जर दोनच विभाग करणार असू तर त्याला जास्तीचे कर्मचारी मंजूर केले जातील का? कारण कर्मचाऱ्यांच्या वरती अंगावर धावून जाणं, वादावादी होणं, रोज भांडणं होणं चालू आहे, चौदा चौदा तास लाईट जाते कोंढव्यामध्ये, तर याचं मला स्पेसिफिक उत्तर आपल्या माध्यमातून मिळेल का?
ठीक आहे, ठीक आहे, समजलं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय चेतन तुपे साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, पहिल्यांदा तर मी त्यांना सांगू इच्छितो की आपण टाईमलाईन या ठिकाणी विचारली तर कोंढवा शाखेचं जे विभाजन आपल्याला करायचं होतं आणि कोंढवा आणि येवलेवाडी अशा दोन शाखा पहिल्यांदा आपण करायचं ठरवलं, तर या संदर्भातले आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ऑलरेडी आता हे दोन याचे या शाखांमध्ये याला विभाजित करण्यात आलेलं आहे. आपली मागणी आहे की अजून दोन शाखा या ठिकाणी करण्यात याव्या. जरूर ही मागणी ही पडताळून पाहण्यात येईल. जसं आपण बघितलं आहे की एकूणच आपण आर डी एस एस स्कीमच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की पुणे झोन जो आहे आपला, त्याच्या अंतर्गत आपण जवळपास एकशे बासष्ट कोटी रुपये हे लॉस रिडक्शन करता, अडीचशे कोटी रुपये फिडर सेब्री सेग्रिगेशन करता त्या ठिकाणी खर्च करतो आहोत, असे चारशे बारा कोटी आणि जवळपास सहा नवीन स्टेशन आणि सहा ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर देखील आपण या निमित्ताने या ठिकाणी वापरतो आहोत. आणि यासोबत सिस्टीम स्ट्रेंथनिंग याकरता पंचवीस कोटी रुपये आपण करतो आहोत, सिडबीच्या माध्यमातून सदतीस कोटी रुपये आणि पॉवर इव्हॅक्युएशनला त्रेचाळीस कोटी असे एकशे पाच कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आता लावतो आहोत. निरंतर योजनेच्या अंतर्गतही जवळपास नवीन सातशे ट्रान्सफॉर्मर या भागामध्ये लावण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि आपण म्हटलं की इतरही भागांमध्ये, तर मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की मुळामध्ये जे काही आपण विभाजन करतोय त्याच्यामध्ये जो काही आपला हडपसर विभाग आहे त्यात गंगा विलेज आहे त्याचं आपण विभाजन केलेलं आहे. त्यानंतर कोंढव्याचं तर मी सांगितलंच आपल्याला की प्रस्तावित येलवेवाडी, धायरीचं प्रस्तावित नऱ्हे, किरटवाडीचं प्रस्तावित नांदेड सिटी, मांजरी प्रस्तावित शेवळवाडी, देहू रोड प्रस्तावित रावेत, मुंढवा प्रस्तावित मगरपट्टा आणि मोशी प्रस्तावित बोरे बोराडेवाडी असे हे सगळे उप हे जे काही शाखा आहेत या शाखांचं डिव्हिजन आपण करतोय. त्यामुळे पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात जवळपास आठ नवीन शाखा या तयार करतोय आणि त्यात आपल्या मागणीप्रमाणे पहिली शाखा ही आपली येवलेवाडी आम्ही तयार केलेली आहे. आपण शेवटचा हा आहे, म्हणजे सब डिव्हिजनपेक्षा खाली शाखा असते. शाखा शाखा म्हणजे आपली संघाची नाही किंवा सेनेचीही नाही, ही शाखा आपली सब डिव्हिजनच्या खालची. म्हणजे आपल्याकडे काय आहे की जसं पुणे एक झोन आहे, याच्या अंतर्गत तीन सर्कल, मग सर्कल नंतर बारा डिव्हिजन, मग त्या बारा डिव्हिजन नंतर अठ्ठेचाळीस सब डिव्हिजन आणि त्याच्यानंतर मग ही शाखा असते. तर त्याच्यामुळे यस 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 त्यामुळे ही शाखा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. दोन अजून मागण्या आपण केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये अंडरग्राऊंड केबलिंगचा एक विषय आपण म्हटलेला आहे. तर आपण आता विशेषतः महानगरांमध्ये ही योजना आणतो आहोत की त्या ठिकाणी अंडरग्राऊंड केबलिंग करायचं आणि साधारणपणे आता याचं एक मॉडेल एम ई आर सीनी जे अप्रूव्ह केलेलं आहे, यापूर्वी देखील त्याला मान्यता दिली आहे, त्याच्यामध्ये तिथल्याच जे काही विजेचं बिल आहे त्याच्यामध्ये एक पैसे दोन पैसे जरी आपण वाढवले तरी देखील हे अंडरग्राऊंड केबलिंग होतं. तशा प्रकारच्या काही योजना या आपण तयार करतो आहोत ज्याला एम ई आर सी मान्यता देते आणि त्यानुसार आपण ते काम करतो. तर जरूर मी खात्याला सांगेल की हा जो डिफिकल्ट भाग आहे या डिफिकल्ट भागामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपल्याला तयार करता येईल का याचा प्रयत्न निश्चितपणे आपण करू. बॉक्सेसच्या संदर्भात आपण जे सांगितलं त्याच्या सूचना देण्यात येतील आणि आता लगेच जे ज्या ठिकाणी बॉक्सेसचे दरवाजे तुटलेले आहेत, जंग खाल्लेला आहे, अशा ठिकाणी नवीन पद्धतीचे बॉक्सेस हे तात्काळ लावण्याच्या संदर्भातले आदेश देण्यात येतील.